काही काळ आधी क्रेडिट एजन्सीज जसे की सिबिल, इक्विफॅक्स, एक्सपिरियन हे सगळे एका प्रकारे मोनोपोली असायचे. म्हणजे हे सगळे एजन्सीज आपल्या हिशोबाने कोणताही स्कोअर द्यायचा आहे आणि कस्टमर्सला ते अग्रीच करावं लागायचं, म्हणजे त्यांच्याकडे ऑप्शन नव्हतं अजून कोणतं. आणि बऱ्याच केसेसमध्ये ह्या क्रेडिट एजन्सीजने चुकीचा डेटा चुकीच्या कस्टमर्सला दिला आणि कस्टमर्सला त्यावर उपायच नव्हता, त्यांना तर अग्री करावंच लागायचं. पण 2024 मध्ये RBIने फायनली एक स्टेप घेतली की बस झालं. 2024 मध्ये RBIने क्रेडिट एजन्सीसाठी बरेच नवीन रूल्स काढलेत आणि ते सगळे रूल्स तुमच्यासारख्या आणि माझ्यासारख्या कस्टमर्सच्या फेवरमध्ये होते. बेसिकली त्या रूल्सने तुमचा खूप जास्त चांगला फायदा होऊ शकतो in improving your credit score. ह्या व्हिडिओमध्ये आम्ही ते सगळे रूल्स सांगणार आहोत आणि सोबतच हे सुद्धा सांगणार आहोत की तुम्ही ॲक्च्युअलमध्ये तुमचा CIBIL स्कोर कसं वाढवू शकता. त्यामुळे आपण एक डिटेल्ड मॉडेल बघूया जो स्पेशली आम्ही तुमच्यासाठी बनवलाय. एंडमध्ये आम्ही तुम्हाला 5 असे प्लॅटफॉर्म सांगणार आहोत ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचा CIBIL स्कोर फ्रीमध्ये चेक करू शकता. तर यार भरपूर काय डिस्कस होणार आहे व्हिडिओमध्ये, सो हा व्हिडिओ नक्की एंडपर्यंत पहा. चला सगळ्यात आधी आपण RBIचा लेटेस्ट रूल बघूया. सगळ्यात आधी सर्वात पहिला रूल आहे CIBIL updates every 2 months. आता हा रूल समजून घेण्याआधी तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की दर महिन्याला CIBIL स्कोर अपडेट कसा करतो. CIBIL स्कोर अपडेट करण्यासाठी बँक तुमचा सगळा डेटा क्रेडिट एजन्सी सोबत शेअर करते. ह्या डेटावर क्रेडिट एजन्सी तुमचं मॉडेल रन करतात आणि त्यानंतर तुमचा स्कोर अपडेट करते. तर ह्याचा अर्थ असा झाला की CIBIL स्कोर तेव्हा अपडेट करतो जेव्हा बँक लेटेस्ट डेटा पाठवते. आता प्रॉब्लेम असा आहे की असा कोणता रूल नाही लावलाय की जबरदस्ती बँकला पाठवावंच लागेल. आता असं पण होतं की कधी कधी बँक डेटा पाठवतच नाही आणि त्याच कारणामुळे तुमचा क्रेडिट स्कोर रँडमली अपडेट व्हायचा. आता RBIने इंटरव्हेन केलं आणि असं सांगितलं की आता असं नाही चालणार. Starting from 1 January 2025 credit एजन्सीजला कस्टमर्सचा credit score महिन्यामध्ये 2 वेळा अपडेट करावाच लागणार आहे, एकदा महिन्याच्या सुरुवातीला आणि एकदा महिन्याच्या शेवटला. दुसरा रूल आहे क्रेडिट रिपोर्ट चेक नोटिफिकेशन. आता ह्या रूलमध्ये बेसिकली कोणत्याही बँक किंवा NBFC तुमचा CIBIL स्कोर चेक करतं तर तुम्हाला दरवेळेस एक नोटिफिकेशन येईल. असं RBIने ह्यामुळे केलंय because बऱ्याच कस्टमर्स बरोबर CIBIL स्कोरच्या नावावर स्कॅम होत होता. बेसिकली कस्टमर्सच्या नावावर विदाउट एनी इन्क्वायरी त्यांच्या नावावर एक लोन चढत होता आणि फुकटचा CIBIL स्कोर कमी होत होता. तर आफ्टर this change कस्टमर्सला माहिती असेल की त्यांची CIBIL स्कोर कोण घेते. तिसरा रूल आहे एक्सप्लिसिट रिझन फॉर रिजेक्शन. ह्या रूलच्या अनुसार कस्टमरचा लोन किंवा क्रेडिट कार्ड रिजेक्ट होतो because of credit score, तर बँकला किंवा NBFCला एक्सप्लिसिटी दाखवावी लागेल की क्रेडिट स्कोअरमध्ये कोणत्या कारणाने लोन रिजेक्ट झालाय. क्रेडिट स्कोर कोणत्या पॅरामीटर्सने बनवलाय ते आपण थोड्याच वेळाने डिस्कस करूया. चौथा रूल आहे डिफॉल्ट अलर्ट्स. जर कोणत्याही कारणाने बँक किंवा NBFC तुमच्या अगेन्स्ट डिफॉल्टची केस फाईल करते तर तुम्हाला त्यांना SMS किंवा ईमेलने इन्फॉर्म करावं लागेल की आम्ही असं करणार आहोत. पाचवा रूल बऱ्याच कस्टमर्सला आवडेल. This is called timeline of redressal. Basically जर कोणता कस्टमर क्रेडिट स्कोअरसाठी कंप्लेन करतो तर त्या कस्टमरची कंप्लेन 30 दिवसामध्ये रिझॉल्व्ह झाली पाहिजे आणि हे 30 कॅलेंडर डेज आहेत, वर्किंग डेज नाही आहेत. आणि RBIने हे पण म्हटलं होतं की जर 30 दिवसामध्ये कंप्लेंट रिझॉल्व्ह नाही झाली तर त्याच्यानंतर दर दिवसाचे 100 रुपये फाईन लागणं सुरुवात होईल फॉर क्रेडिट एजन्सीज. आणि हा रूल ऑलरेडी लाईव्ह झालेला आहे, सो कोणतीही एजन्सी कोणत्याही प्रकारचं कारण नाही देऊ शकत. म्हणजे त्यांना तुमचा क्रेडिट स्कोअर बरोबर करावंच लागेल, नाहीतर त्यांना तुम्हाला फाईन पे करावंच लागणार. आता हे आपण लेटेस्ट रूल्स बद्दल बोललो, पण आपण हे नाही बोललो की जे क्रेडिट स्कोअर कमी असेल तर त्याला वाढवायचं कसं? आम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं की आम्ही एक फ्री मॉडेल शेअर करणार आहोत. सो हा मॉडेल आमचा एक इंटरप्रिटेशन आहे सिबिल स्कोअरचा आणि हा मॉडेल तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर जाऊन डाउनलोड करू शकता फ्रीमध्ये. आता बघूया की तुम्ही हा मॉडेल कसा वापरू शकता तुमचा क्रेडिट स्कोअर वाढवण्यासाठी. मी सिबिलच्या सगळ्या पॅरामीटर्सला एक एक करून एक्सप्लेन करणार आहे, सो जेणेकरून तुम्हाला कळेल की तुम्हाला तुमचा CIBIL स्कोअर कसा वाढवायचा आहे. सर्वात पहिला पॅरामीटर येतो पेमेंट हिस्ट्री. हा खूप महत्त्वाचा पॅरामीटर आहे आणि it contributes almost 35% of your credit score. तर पेमेंट हिस्ट्रीमध्ये तुम्हाला बघायचं की एक्झॅक्टली कोणत्या कारणांमुळे तुमचा जो क्रेडिट स्कोअर आहे तो कमी झाला आहे. म्हणजे बघा, तुमचे जर सगळे पेमेंट्स टायमानुसार असतील आणि जर कोणत्याही बँकने तुमच्या अगेन्स्ट कोणता कमेंट नसेल केला तर तुम्हाला पूर्ण नंबर्स मिळतात, म्हणजे 90 ते 105च्या मध्ये. जर तुम्ही 1-2 महिने पेमेंट डिले केला किंवा बँकने कोणता ॲडव्हर्स कमेंट टाकलाय तुमच्यावर तर तुमचे 60 ते 70 पॉईंट्स कमी होतात. वेरॅज जर त्या कमेंटला 2 वर्षाहून जास्त झालं असतील तर मग तुमचे 20 ते 25च कापले जाणार. सो जर तुमचे ह्या पॅरामीटर्समध्ये पॉईंट्स कमी होत आहेत तर तुम्ही ह्याच्यामध्ये काहीच करू नाही शकत, तुम्हाला जास्तीत जास्त वेट करावं लागेल. म्हणजे जो ॲडव्हर्स कमेंट जी बँक्स टाकते ते जेवढं जुनं होत राहील तेवढे तुमचे पॉईंट्स वाढत राहतील. शेवटचा जो सब सेक्शन आहे ना, that deals with bankruptcy cases. जर तुमच्यावर कोणती बँकरप्सी केस चालू असेल तर तुमचे 50-60 पॉईंट्स असेच कमी होतात. जर तुम्ही नीट बघाल तर बँकरप्सीच्या वर तुमचे दोन पॅरामीटर्समध्ये 120 ते 103 पॉईंट्स कमी होत आहेत. क्रेडिट स्कोअरचा दुसरा पॅरामीटर आहे नवीन क्रेडिट, ज्याचा अराउंड 10% वेटेज असतं. जर मागच्या 6 महिन्यांमध्ये तुमचे 5 पेक्षा जास्त हार्ड पुल्स असतील तर तुमचे 50 ते 60 पॉईंट्स कमी होऊ शकतात. म्हणूनच लोक म्हणतात ना की जास्तीत जास्त लोन्स किंवा क्रेडिट कार्डसाठी एकत्र अप्लाय नका करू. नोट करण्यासारखी गोष्ट अशी आहे की तुमचा स्कोअर फक्त हार्ड पुल्समध्ये पडतो, सॉफ्ट पुल्समध्ये पडत नाही. तिसरा पॅरामीटर आहे क्रेडिट युटिलायझेशन, म्हणजे तुम्ही तुमच्या क्रेडिटचं किती युटिलाइज करू शकता, म्हणजे तुम्ही तुमच्या क्रेडिट लिमिटचे किती टक्के यूज करू शकता. Credit utilization nearly has 30% weightage to your credit score. जर तुम्ही क्रेडिट लिमिट तुमची 1 ते 9 टक्क्यामध्ये वापरली तर तुमचे मॅक्झिमम पॉईंट्स तुम्हाला मिळतील. जस्ट टू क्लॅरिफाय, हे युटिलायझेशन जे ना ते एका वर्षाचं ॲव्हरेज आहे, दर महिन्याचं नसतं. अजून एक गोष्ट बघण्यासारखी अशी आहे की जर तुम्ही तुमची क्रेडिट लिमिट अजिबात वापरत नाहीत, this is another hack to quickly use your credit score. जर तुम्ही पण तुमची क्रेडिट लिमिट यूज नाही करत तर तुम्ही 1 ते 2 टक्क्याने वापरायला सुरुवात करा आणि तुमचा क्रेडिट स्कोर आरामात 50 ते 60 पॉईंट्सने वाढेलच नक्की. चौथा पॅरामीटर आहे लेंथ ऑफ क्रेडिट हिस्ट्री. ह्याचा सिम्पल अर्थ आहे की तुम्हाला बँकचे क्रेडिटवाले प्रोडक्ट्स जसे की क्रेडिट कार्ड, लोन इत्यादी ह्या सगळ्यांपासून जोडून किती वेळ झालाय, म्हणजे जेवढा जास्त वेळ झाला असेल तेवढं जास्त चांगलं. ह्या पॅरामीटरची अप्रॉक्सिमेट 15% वेटेज असते. आणि जर तुम्हाला बँकेकडून कोणताही क्रेडिट प्रोडक्ट घेऊन 60 महिन्यांच्या वर झालं असेल, म्हणजे 5 वर्षापेक्षा जास्त झालं असेल, तर तुम्हाला ह्या पॅरामीटरमध्ये पूर्ण पॉईंट्स मिळतात. बरेच लोक आपले जुने क्रेडिट कार्ड बंद करतात, पण त्यांना हे नसतं माहिती की तुमचे जुने क्रेडिट कार्ड आहेत ते तुमच्या क्रेडिट हिस्ट्रीमध्ये खूप कामाला येतात. This is why it is important to keep using your old credit cards. So जर तुमचे पॉईंट्स ह्या पॅरामीटरमध्ये कमी होतात तर तुम्ही त्याला काय नाही करू शकत, तुम्हाला वेटच करावा लागेल. शेवटचा पॅरामीटर जो कॉन्ट्रीब्युट करतो 10% तुमच्या क्रेडिटला, तो आहे क्रेडिट मिक्स. ह्याचा अर्थ असा झाला की तुमच्याकडे केवढे वेगवेगळे क्रेडिट प्रोडक्ट्स आहेत, जेवढे जास्त आहेत तेवढं चांगलं. ऐकण्यामध्ये थोडं वेगळं वाटलं असेल ना की यार, घरचे तर बोलतात की जास्त लोन्स नाही घेतले पाहिजेत, पण जर तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे लोन्स असतील आणि तुम्ही त्यांची पेमेंट्स टायमावर करताय तर बँकेकडून एक मेसेज जातो की यार, तुम्ही खूप रिस्पॉन्सिबल आहात आणि तुमचा क्रेडिट स्कोअर वाढवते. आता ह्या पॅरामीटरमध्ये जर तुमच्याकडे 5 पेक्षा अधिक क्रेडिट प्रोडक्ट्स असतील तर तुम्हाला ह्या पॅरामीटरमध्ये मॅक्झिमम नंबर्स मिळतात. बट तरी आम्ही रेकमेंड करतो की तुम्ही तुमचा फक्त नंबर वाढवण्यासाठी जास्तीत जास्त लोन्स नका घेऊ. जसं की आम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलं की अजून पण बरेच पॅरामीटर्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचा स्कोअर वाढवू शकता. सो ह्याच्यामध्ये जर तुम्ही नाही केलं तरी चालेल. Just to summarize, among these 5 parameters, तुमचं पेमेंट हिस्ट्री आणि क्रेडिट युटिलायझेशन हे दोन पॉईंट्स जे आहेत, ते दोन पॅरामीटर्स जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे हे दोन पॅरामीटर्स मिळून तुमच्या सिबिल स्कोअरचे 65% कॉन्ट्रीब्यूट करते. म्हणजे किती जास्त झालं ते बघा. जर तुम्ही ह्या दोन्ही पॅरामीटर्सला सॉर्ट केलं तर तुमचा क्रेडिट स्कोअर खूप जास्त चांगला होतो. पण तरी मी परत मेन्शन करते की हा एक्झॅक्ट फॉर्म्युला नाही आहे, ही आमची इंटरप्रिटेशन आहे फॉर्म्युलाची. या मॉडेलला तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली आम्ही एक लिंक टाकली आहे, त्यावर क्लिक करा आणि डाउनलोड करा मुफ्तमध्ये. चला, व्हिडिओच्या शेवटच्या सेगमेंट जवळ वळूया, जिथून तुम्ही तुमचा CIBIL स्कोर चेक करू शकता, ते पण फ्रीमध्ये. सर्वात आधी येतं ट्रान्स युनियन किंवा सिबिलची वेबसाईटवर. इथे तुम्हाला ईमेल ID सकट तुमचा अकाउंट क्रिएट करावा लागतो. इन्फॉर्मेशन भरल्यावर मोबाईल नंबरवर एक OTP येतो आणि जसंच तुम्ही व्हेरीफाय कराल, you will be taken to your dashboard. तिथे होम स्क्रीनवरच तुम्हाला तुमचा CIBIL स्कोर दिसेल. आमची नेक्स्ट रेकमेंडेशन आहे one score app. As soon as तुम्ही ह्याच्यामध्ये लॉग इन करता, तुम्ही डिरेक्टली ते तुम्हाला घेऊन जातं एक्सपिरियन आणि सिबिल स्कोर्स. ते दोन्ही गोष्टींना ऍक्सेस देतं, एक्सपिरियन आणि CIBIL स्कोर. आमची शेवटची रेकमेंडेशन आहे विशफिन. विशफिन मध्ये तुम्हाला कोणत्याही वेबसाईटवर जायची गरज नाहीये आणि कोणता ऍप सुद्धा डाउनलोड करण्याची गरज नाहीये. तुमचा स्कोर सरळ तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर येतो. तुम्हाला विशफिनच्या वेबसाईटवर जाऊन फक्त तुमचा नंबर एंटर करायचा, that's it. म्हणजे तेवढ्या पुरतं तुम्हाला वेबसाईटवर जायचंय, तुम्हाला पूर्ण वेबसाईटवर स्कोर वगैरे काही येणार नाही. आणि व्हॉट्सअपवरच विशफिन तुमचे डिटेल्स व्हेरीफाय करते, म्हणजे date of birth, PAN card etcetera. हे सगळं व्हेरिफिकेशन झालं की तुम्हाला तुमचा CIBIL स्कोर तुमच्या व्हॉट्सअप चॅटमध्येच दिसतो. ऑल्दो विशफिन तुमचा डेटा इतर ठिकाणी शेअर नाही करणार, पण तरी तुम्हाला चान्सेस असतील की विशफिनकडून फोन्स येतील. आता तुम्ही बघू शकता की ह्या व्हिडिओ मागे आम्ही खूप मेहनत घेतली आहे की तुम्ही कसा आपला स्कोर वाढवू शकता, कोणते कोणते बेस्ट ॲप्स आहेत किंवा कोणते बेस्ट वेबसाईट आहे तुमचा क्रेडिट स्कोर चेक करण्यासाठी फ्रीमध्ये. सो हे सगळं करण्यासाठी आमची खूप मेहनत लागली आहे. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक नक्की छानसा कमेंट करा. Thank you so.